ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा दूधगंगा बहुउद्देशीय कृषी संघाची वार्षिक सभा खेळीमेळीत. सदलगा येथील श्री दूधगंगा बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे संस्थापक प्रकाश पाटील व संस्थेचे अध्यक्ष केतन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. संस्थेचे सचिव सुभाष हुद्दार यांनी अहवाल वाचन करून आर्थिक वर्षामध्ये संस्थेला निव्वळ नफा सतरा लाख सत्तर हजार सहाशे सतरा रुपये इतका झाला असून यावर्षी सभासदांना नऊ टक्के लाभांश वाटप करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे संस्थापक प्रकाश पाटील, विद्यमान अध्यक्ष केतन पाटील, उपाध्यक्ष रवींद्र प्रधान, संचालक दीपा पाटील, बाहुबली पाटील, भरत बोरगावे, अजित हुद्दार, महेश बाणगे, प्रिया प्रधान, अशोक खोत, ख्वाजा फरास, अजित धोंडवाडे, संस्थेचे सचिव सुभाष हुद्दार उपस्थित होते. रवींद्र प्रधान यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.